एकच पाऊल थोडी चालतो माणूस, तो लंगडी खेळायला गेला का तिथं? दुसऱ्या यांचं ज्यावेळेस गेलं तर नासाने संशोधन केलं की आपल्या पृथ्वीच्या पृष्ठभागापासून 600 किलोमीटरवर एक विशिष्ट प्रकारचा आवाज येतो. पहा तुम्ही, असा आवाज. तर त्यानं सांगितलं की हा ओमचा ध्वनी आहे. मग तुम्हाला अगोदर सांगितलं का तुम्हाला समजणार नाही आहे, म्हणून आकाशाचा विषय शब्द आहे, तिथं ओमचा उच्चार आहे, काही दुसरं काहीच आवाज नाही, दुसरं काहीच नाही. तुम्हाला जर अनुष्ठान करायचं असलं तर चंद्रावर जाऊन करा, तिथं आवाजच नाही काही. <laughs> इथं जर माणसाचं वजन 70-80 किलो असेल, तिथं फक्त 6-7 किलो, मग तिथं काही कमी होतं का आपोआप? वातावरणाचं गुरुत्वाकर्षण शक्ती नाही. आणि म्हणून द्या हो, हे ओम ह्या दीर्घ उच्चारानं आपल्या शरीरातल्या 72,000 नाड्या शुद्ध होतात. 5 मिनिट 2 मिनिट. आता रामदेव बाबांनी तर पुष्कळाचं याच्यावर संशोधन केलं. 121 देश आणि जागतिक योग दिन मानायला लागले. हे काही विज्ञान आहे, सायन्स आहे. आणि म्हणून देव यानं या शरीरातल्या असे विशिष्ट प्रकारचा ध्वनी, आता हे लोक गातात, सामवेद गातात, वेगळ्या प्रकारचं गातात. हा एक प्रकारचा व्यायामच आहे, हा एक प्रकारचा प्राणायामच आहे. प्राण म्हणजे प्राणवायू आपण घेतो आणि बाहेर सोडतो कार्बन डायऑक्साईड. तर हे प्राणवायू हे जर भजन गातात किंवा विशिष्ट प्रकारचे शास्त्रीय संगीत बरं का, धाडंग धिंगा नाही, नाच मेरी जान फता फता नाही, ते नाही, हे शास्त्रीय संगीत. या संगीतानं शरीरातले त्यांचे नाड्या शुद्ध होतात आणि मग जे जास्त गातात त्यांना भूक पण लागते, आपोआपच व्यायाम होतो. आणि म्हणून ओम याच्या उच्चारानं शरीरातल्या एवढ्या 72,000 नाड्या म्हणजे हृदयाला शक्ती मिळते काम करण्याची, आणि ते चांगल्या प्रकारचं काम करतं. आणि मग अटॅक वगैरे ते रक्त थांबत नाही, स्पीडनं फिरतं. म्हणून 72,000 नाड्या शुद्ध होतात असं सद्गुरू जनार्दन स्वामींनी पण सांगितलं आहे.